समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी नुकत्याच भिलवडी तालुका पलूस येथील सरळी पुलाजवळ झालेल्या भीषण अपघातामध्ये मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरच्या धडकेने व संबंधित डंपर अंगावरून गेल्याने दुर्दैवी मृत्यू झालेल्या चिमुकल्या सहा वर्षीय राज वैभव पवार याच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांना दिलासा दिला. त्याचबरोबर त्यांना या दुःखातून बाहेर पडण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की, मी सर्वांच्या वतीने राज पवार यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच दळणवळणाच्या समस्येमुळे हा अपघात घडला असून शाळेचे व्यवस्थापन व्यवस्थित करणे, संबंधित हायवेवरती पदवे करता येतो का हे पाहणे व यासाठी मार्ग काढणे, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना रस्ता क्रॉस करताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी, त्याचबरोबर भविष्यात असे अपघात घडू नयेत यासाठी शासनाच्या माध्यमातून योग्य त्या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू असे आश्वासन संग्राम देशमुख यांनी दिले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, रमेश पाटील, श्रीकांत निकम, मनसूर मुल्ला, मोहन तावदर, विष्णू कांबळे भोई, प्राध्यापक M R Patil, Manoj Chougule, major Khandu Bhise यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
कैलासवासी राजवैभव पवार हा गेली दोन दिवसापूर्वी शाळेतून घरी येत असताना अपघात झाला ना, अपघातामध्ये त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. त्या कुटुंबावरती खूप मोठा दुःखाचा घाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठं दुःख झालं आणि अशा परिस्थितीमध्ये दळणवळणाच्या असणाऱ्या समस्येमुळं हा खऱ्या अर्थानं अपघात या ठिकाणी झालेला आहे. त्याला श्रद्धांजली म्हणून शाळेचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं, त्या ठिकाण ठिकाणाहून गेलेला हायवे जो आहे त्या हायवेमध्ये पाथवे करता येतो का, मुलांना इकडून तिकडून रोड क्रॉस करत असताना पुन्हा असला कधी अपघात होणार नाही याच्यासाठी ज्या उपाययोजना लागतील त्या सरकारच्या माध्यमातून करून घेण्याच्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करू. मी सर्व ग्रामस्थ आणि सर्व आमच्या नेते मंडळीच्या वतीने मी त्याला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि पुन्हा हा असा परत अपघात होता कामा नये याची उपाययोजना करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.